निवडणुकांच्या तोंडावर भाजपा कार्यकर्त्यांत बाचाबाची. चांदवड येथे विधानसभा आढावा घेण्यासाठी आलेल्या निरीक्षकांसमोर कार्यकर्त्यांची तूतू मेमे. चांदवड शहराची मतदान संख्या जवळपास 19 हजारांवर असताना देखील शहराला एकही प्रतिनिधी दिला. यादी मॅनेज आहे का असा प्रश्न कार्यकर्त्यांकडून उपस्थित. विधानसभा निवडणुकांच्या पूर्वी कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी भाजपानं उमेदवार जाहीर करण्याची नवी पद्धत वापरली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून येण्याची क्षमता असलेल्या 3 उमेदवारांचे नाव कार्यकर्त्यांना बंद पाकिटात पक्षनिरीक्षक यांच्याकडे द्यायचं आहे. गोपनीय पद्धतीने होणाऱ्या मतदानामुळे क्रियाशील कार्यकर्त्यांचं महत्त्व वाढलंय. परंतु पक्षासाठी अहोरात्र झटणाऱ्या कार्यकर्त्यांचं या प्रतिक्रियेमध्ये नावच नसल्यानं चांदवड तालुक्यातील कार्यकर्त्यांनी चांगलाच घोळ घातलाय. चांदवड शहराची मतदान संख्या जवळपास 19 हजारांवर असताना देखील शहराला एकही प्रतिनिधी न दिल्यानं भाजपा चांदवड शहराध्यक्ष चांगलेच आक्रमक. भाजपा चांदवड शहराध्यक्ष चांगलेच आक्रमक झाले. शिवाय काही पदाधिकाऱ्यांनी तर ही यादी मॅनेज आहे का असा थेट प्रश्न केल्यानं ही प्रक्रिया राबवण्याबरोबरच कार्यकर्त्यांची चांगलीच धुसफूस झाली. असा प्रश्न थेट उपस्थित केल्यानं ही प्रक्रिया राबवणाऱ्या समोर कार्यकर्त्यांची चांगलीच धुसफूस झाली. दरम्यान या प्रक्रियेशेजारीच महाराष्ट्र शासनाचे बांधकाम कारागिरांसाठी भांडे वाटप कार्यक्रम सुरू होता. सरकारी विश्रामगृह येथे तालुक्यातून कमीत कमी 250 ते 300 लोक यावेळी उपस्थित होते. तिथे पत्रकारांनी गर्दी दिसताच भाजपा तालुका अध्यक्षांनी पक्षनिरीक्षकांना सांगून पत्रकारांना हकला अशी उद्धट भाषा वापरली. मात्र पत्रकार त्यांची बातमी घेण्यासाठी आले नव्हते, तर ते केदारनाना आहेर यांनी महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्या संदर्भात बातमी घेण्यासाठी प्रशांत ठाकरेंकडे आले होते. एकीकडे सरकारी विश्रामगृहामध्ये शासनाची कल्याणकारी योजना राबवत असताना एकीकडे पत्रकारांना अशा प्रकारे वागणूक दिल्यामुळे भाजपा पक्षातीलच काही कार्यकर्त्यांनी ही भाषा बरोबर नसल्याचं सांगताच त्यांनी नरमाईची भूमिका घेतली. परंतु एका बाजूला आमदार राहुल आहेर तिसऱ्यांदा विजयाची तयारी करत असताना तालुका अध्यक्ष मात्र आतापासूनच उर्मट भाषा करायला लागल्यानं सामान्य माणसांची इथे काय इज्जत राहील असा याचा अंदाज स्पष्ट झालेला आहे. आपल्या कामांच्या धडाक्यानं आणि शांत संयमी स्वभावानं आमदार राहुल आहेर चांदवड तालुक्यामध्ये लोकप्रिय असताना तालुका अध्यक्षपदाची सलग दुसऱ्यांदा संधी मिळालेल्या पदाधिकाऱ्यांच्या डोक्यात हवा गेली आहे, जी वेळीच काढणं आवश्यक आहे. अन्यथा अशी नेते आमदार राहुल आहेरांना अडचणीची ठरण्याची शक्यता आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी श्री धनंजय पाटील यांनी भाजपा शहराध्यक्ष प्रशांत ठाकरे यांच्याशी साधलेला थेट संवाद पाहूयात.
चांदवड शहरातील ग्राम विश्रामगृह जे आहे त्या ठिकाणी तुमचा कालचा भांडे वाटपाचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमा चालू असताना तुमचे जी काही मीटिंग चालली होती त्या मीटिंगमध्ये काही जरा आवाज गर्दगोळ चालला होता, काय संदर्भात चालला होता, काय सांगता?
हे बघा, कालचा जो कार्यक्रम झाला तो बांधकाम मजूर कामगार कल्याण महामंडळाने आमदारांच्या विद्यमाने त्यांनी गोरगरीब मजुरांना भांडे वाटप आणि त्यांनी ते बांधकामाचं किट त्यांना वाटत होते. तत्पश्चात त्याच वेळेला आमच्या भारतीय जनता पार्टीने पक्षनिरीक्षक यांना पाठवलेलं होतं. पक्षनिरीक्षक आदरणीय सन्माननीय आमदार नेवाशाचे माननीय भाऊसाहेबजी मुरकुटे साहेब, जिल्हाध्यक्ष आदरणीय शंकररावजी वाघ, महामंत्री आनंदजी शिंदे, त्याचप्रमाणे युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष सचिनजी दराडे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षीय प्रोटोकॉल असतो. पक्षीय प्रोटोकॉलमध्ये जेव्हा इच्छुकांची संख्या जास्त असते तर आपल्याकडे इच्छुक उमेदवार आहेत, स्वतः विद्यमान आमदार आहेत, केदारनाना आहेर आहेत, डॉक्टर आत्मारामजी कुंभाडे साहेब आहेत, भूषण भैया कासलीवाल आहेत, बाळासाहेब माळे आहेत. या सगळ्यांचे काल तिथं त्यांनी कार्यकर्ते ऑलरेडी कार्यक्रमासाठी सगळे आलेलेच होते. परंतु तिथे गेल्यानंतर आम्हाला असं निदर्शनास आलं का प्रदेशावरून जी यादी आलेली म्हणजे भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्य असतील, पदाधिकारी असतील, यांना तिथे मतदान करण्याचा अधिकार त्यांनी सांगितलं होता. आणि संपूर्ण चांदवड तालुक्यामधून फक्त 70 नावं आलेले होते. आणि काल देवळ्याची पण यादी होती, तर चांदवड आणि देवळाच्या यादीमध्ये देवळा शहराची यादी नव्हती आणि भारतीय जनता पार्टी चांदवड शहराची देखील यादी नव्हती. आता चांदवड शहराचं मतदान 19,000च्या आसपास आहे. त्या मतदानाच्या अनुषंगाने एक देखील नाव शहरातून नव्हतं. मग ही यादी फिक्स केलेली आहे का, असा जाब मी स्वतः प्रशांत ठाकरे शहर अध्यक्ष चांदवड या नात्याने मी पक्ष निरीक्षकांना जिल्हाध्यक्षांना विचारलं का ही यादी आली कशी आणि आली कुठून? माझ्या पूर्वी डॉक्टर कुंभाडे साहेबांनी देखील हे ॲलिगेशन केलं का ही यादी ही फिक्स केलेली आहे का? हे 70 लोक म्हणजे हे कोण, हे भारतीय जनता पार्टीत कधी आले, कुठून आले आम्हाला माहीत नाही. आणि ही यादी खरोखर फिक्स होती असं आम्हाला वाटलं. आणि हे सगळे लाभार्थी कॉन्ट्रॅक्टर आहेत का असा सवाल आम्ही तिथं केलेला आहे. आणि तुम्हाला सांगतो, भाजपाचे आमचे ज्येष्ठ एवढे नेते होते, शहरातील असतील, तालुक्यातील असतील, सगळे ग्रामीणचे सरपंच, अपेक्षित त्या यादीमध्ये कोण पाहिजे का पक्षाचे सरपंच, उपसरपंच, पक्षाचे पंचायत समितीचे सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, शहराध्यक्ष, शहराची फादरची बॉडी, अंगीकृत संघटनांचे अध्यक्ष, या सगळ्यांना त्यांनी विचारात घ्यायला पाहिजे होतं. त्यांनी विचारात घेतलं नाही आणि यादीमध्ये 70-80 लोकांचे जे नावं आले तेवढ्यालाच फोन केले, बाकीच्यांना काही फोन नव्हते. पण कार्यक्रम चालू असल्यामुळे सगळेच्या सगळे तिथं उपस्थित होते, म्हणून हा जाब मी स्वतः त्यांना विचारला आणि त्याच्यानंतर त्यांनी न्याय द्यायला काम करायला सुरुवात केली. असं चालत नाही, प्रत्येकाला लोकशाहीने अधिकार दिलेला आहे. मग तो लोकशाहीच्या अधिकाराने पक्षांतर्गत जरी असेल तर हा वाद मी काही चव्हाट्यावर आणू इच्छित नाही, पण तुम्ही असं करू नका. ज्यांनी भारतीय जनता पार्टीसाठी हाडाची काढ केली, अन्यथा लोकसभेसारखे निकाल यायला उशीर लागणार नाही. कार्यकर्त्याचा मान सन्मान तुम्ही जर करत नसाल तर ही गोष्ट चांगली नाही, असा जाब मी त्यांना विचारला.
आणि या तुमची जी चर्चा चालली होती जोरजोरामध्ये, त्याच अनुषंगाने आमचे काही पत्रकार लोकसुद्धा बाहेर उभे होते. पण एक पत्रकारमध्ये आल्याच्या नंतर त्यांना जी वागणूक दिली ती योग्य वागणूक दिली नाही, या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही बघा, पत्रकार बांधवांना अशी वागणूक देणं अयोग्य आहे माझ्या दृष्टीने तरी. पत्रकार बांधव आले बी असतील, माझं काही लक्ष नव्हतं, कारण माझा एम फक्त एक होता का माझ्यावर अन्याय झाला होता, माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांवर अन्याय झालेला होता, माझे जेवढे आम्ही सगळे कार्यकर्ते भाजपा सगळा अन्याय झाला, मी त्या अनुषंगाने बोलत होतो, माझं काही लक्ष नव्हतं. ज्यांनी कोणी बोलला असेल तो त्याच्या मनाचा प्रश्न आहे, मी तर काही बोललो नाही. पत्रकार बंधू हे माझ्या हृदयामध्ये असतात, माझी सगळ्यांशी मैत्री आणि सलोख्याचे संबंध असतात, कारण पत्रकार हे लोकशाहीचा स्तंभ आहे असं मी मानतो. कालच्या ज्या प्रकारे तिथं झालं, माझे जे पत्रकारांचं जे तुम्ही आत्ता मला सांगितलं, तर मी एवढं सांगू इच्छितो का जे पक्ष निरीक्षक जे बाहेरून आले त्यांना तर स्थानिक कोण आहे काय माहीत नाही, परंतु त्यांना जर कोणी काही मिसगाईड करायचा प्रयत्न केला असेल तर त्याला तो स्थानिक जो पदाधिकारी असेल तो सर्वस्वी जबाबदार राहील. आणि कालच्या ह्या सगळ्या वातावरणामध्ये आमचं वडनेर भैरव शहर असेल, वडाळी असेल, हे मोठे मोठे शहर आहे, दुगाव आहे, जिथं लोकसंख्या मतदारसंख्या जास्त प्रमाणात आहे, तर तेथील देखील त्या लोकांनी आमचे उपसरपंच वडनेर भैरवचे योगेश भाऊ साळुंके, डॉक्टर परदेशी यांनी देखील तिथे प्रश्न उपस्थित केला का आम्हाला का टाळण्यात येतंय. आमचे ज्येष्ठ नेते मोहन काका शर्मा होते, अशोक काका व्यवहारे होते, त्याचप्रमाणे सगळे पदाधिकारी देवळा शहराचे आमचे देवळ्याचे तालुका अध्यक्ष अतुल भाऊ पवार देखील आलेले होते, त्यांनी देखील काही प्रश्न उपस्थित केले. आणि मग माझी पक्ष आता तुमच्याच माध्यमातून मी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींना विनंती करतो का भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा इथं निवडून येणारा आहे, फक्त योग्य तो उमेदवार त्यांनी द्यावा आणि सगळ्या कार्यकर्त्यांना मान सन्मानाने वागणूक देऊन एका बाजूने पासलेटी करून कुठलाही निर्णय त्यांनी घेऊ नये, हीच हात जोडून माझ्या पक्ष श्रेष्ठींना विनंती करतो. त्यांनी ह्या असल्या कुठल्याही सर्वेच्या बळी न पडता त्यांनी सरळ सरळ ग्राउंड लेवलचा सर्वे घ्यावा आणि त्या सर्वेतून जे नाव येईल त्या नावावर त्यांनी शिक्कामोर्तब करावं. आम्ही भारतीय जनता पार्टीचे हाडाचे कार्यकर्ते आहोत, आमच्यासारखे जितरही कार्यकर्ते आहेत ज्यांनी स्वतःची हयात घालवली आहे. आणि चांदवड देवळा विधानसभा आता हा बालेकिल्ला भारतीय जनता पार्टीचा राहिला आहे. आदरणीय स्वर्गीय जयचंदजी कासलेवाले 15 वर्ष इथं आमदार होते, 10 वर्ष राहुलदादा आहेर होते, किसनराव डावखर जनसंघापासून होते. आता परत एकदा संधी आहे, त्या संधीचं सोनं करावं. फक्त एकच विनंती कराल पुनश्च एकदा का जो सर्वे चांदवड आणि देवळ्यात ग्राउंड लेवलला घ्यावा आणि त्या सर्वेनुसार त्यांनी योग्य ते निर्णय घ्यावा, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी धनंजय पाटील, चांदवड.